नमस्कार. भारतीय शेअर बाजारात सध्या एक म्हणजे कोडं पडल्याचं वाटतंय.
बरोबर.
सेन्सेक्स आणि निफ्टी नवीन शिखरं गाठतायत, पण त्याचवेळी अचानक चारशे आठशे अंकांची घसरण पण होती आहे.
हो, अगदी.
आजच्या या डीप डाईव्हमध्ये आपण या अस्थिर बाजाराचा जरा तळ गाठायचा प्रयत्न करूया. आपल्याकडे बाजारातील ताज्या घडामोडी आहेत, आकडेवारी आहे आणि तज्ज्ञ विश्लेषण पण आहे.
नक्कीच.
यातून पुढचा पंधरा दिवसांसाठी गुंतवणुकीची दिशा कशी असेल हे समजून घेणं आपलं ध्येय आहे. मग हे काय चाललंय नक्की? सेन्सेक्स एकोणसाठ अंकांनी वाढतो आणि लगेच कोसळतो.
हो, ही जी अस्थिरता आहे ना, ती म्हणजे एका बाजूला जागतिक दबाव आहे, म्हणजे समजा अमेरिकेचे काही टॅरिफ्स किंवा एफ I आयची विक्री.
अच्छा.
आणि दुसऱ्या बाजूला आपल्या देशांतर्गत बाजाराची वाढती ताकद. हा एक प्रकारचा संघर्ष आहे.
एफ आय आय विक्रीचा परिणाम तर जाणवतोय, विशेषतः मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये.
अगदी, तिथे मोठी घसरण दिसली आपल्याला. पण त्याचवेळी आपले जे देशांतर्गत गुंतवणूकदार आहेत ते म्हणजे एस I पीद्वारे.
हो, एस I पीचा आकडा तर खूप वाढलाय.
हो, विक्रमी गुंतवणूक करत आहेत म्युच्युअल फंडात.
म्हणजे एफ आय आयच्या विक्रीचा आता पूर्वीसारखा मोठा धक्का बसत नाहीये का?
हो.
हा बदल मला खूप महत्वाचा वाटतोय.
अगदी अगदी हा एक मोठा संरचनात्मक बदल म्हणता येईल. देशांतर्गत गुंतवणूकदारांचा सहभाग वाढलाय, विशेषतः या नियमित एस I P गुंतवणुकीमुळे बाजाराला एक आधार मिळालाय.
म्हणजे कसं?
म्हणजे असं की एफ आय आय विक्रीमुळे जेव्हा बाजार खाली येतो, तेव्हा अनेक देशांतर्गत गुंतवणूकदारांना ती एक संधी वाटते.
खरेदीची संधी.
हो, चांगल्या कंपन्या कमी भावात मिळतात म्हणून ते खरेदी करतात. याचा अर्थ स्पष्ट आहे की भारतीय बाजार आता फक्त परदेशी प्रवाहावर अवलंबून नाहीये, तो अधिक मच्युअर होतोय.
हे ऐकून खरंच बरं वाटलं.
आणि ही वाढलेली ताकद कदाचित भविष्यात बाजारातील अस्थिरता कमी करायला पण मदत करू शकते.
अच्छा, आता जागतिक पातळीवर बघूया. सोळा सतरा सप्टेंबरला यू एस फेडरल रिझर्व्हची एफ ओ एम सी बैठक आहे. व्याजदर कपातीची चर्चा खूप आहे.
हो, सगळ्यांचं लक्ष आहे तिकडे. होऊ शकतो.
हं.
कारण कसं आहे, व्याजदर कमी झाले की एफ I I जास्त परताव्याच्या शोधात भारतात परत येऊ शकतात.
म्हणजे जो विक्रीचा ट्रेंड होता तो थांबू शकतो.
हो, तो थांबू शकतो किंवा उलटू सुद्धा शकतो आणि याचा थेट फायदा बाजाराला मिळेल, विशेषतः जे मिड कॅप आणि स्मॉल कॅप शेअर्स अलीकडे जास्त पडलेत त्यांना.
आणि आपल्या देशात आरबीआयचं काय? महागाई तर बऱ्यापैकी नियंत्रणात आलेली दिसतीये.
बरोबर. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये किरकोळ महागाई फक्त दोन पॉईंट शून्य सात टक्के होती, जी आरबीआयच्या अपेक्षित पातळीपेक्षा खूपच कमी आहे.
म्हणजे त्यांच्यावर व्याजदर वाढवायचा दबाव नाहीये.
अजिबात नाही. उलट अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी भविष्यात व्याजदर कमी होण्याची शक्यता वाढली आहे. त्यांची पुढची बैठक एकोणतीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबरला आहे. बघूया काय संकेत मिळतात.
आणि इतर घटक म्हणजे कच्चं तेल.
हो, तिकडेही लक्ष ठेवावं लागेल. रुपया डॉलरच्या तुलनेत जर कमजोर झाला तर I T कंपन्यांना फायदा होतो, कारण त्यांचं उत्पन्न डॉलरमध्ये असतं.
अच्छा, ओके.
मग या सगळ्याचा विचार करता सध्या कुठल्या क्षेत्रांमध्ये संधी आहेत आणि कुठे जरा दबाव दिसतोय? आपण पाहिलं की I T, financial services, private बँका बऱ्यापैकी तेजीत आहेत.
हो.
पण realty, auto, F M C G, मेटल्समध्ये मंदी आहे.
इथेच एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, ज्याला कॉन्ट्रेरियन संधी म्हणतात.
म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध.
अगदी. रियालिटी आणि ऑटोसारखी क्षेत्र व्याज दरांवर अवलंबून असतात. सध्या ती दबावाखाली आहेत, कारण व्याजदर अजून थोडे जास्त आहेत. पण जेव्हा व्याजदर कमी होतील,
तेव्हा गृहकर्ज, वाहनकर्ज स्वस्त होतील.
बरोबर, आणि मग मागणी वाढेल. त्यामुळे याच क्षेत्रांना सर्वाधिक फायदा होऊ शकतो. म्हणून या सेक्टरमधल्या चांगल्या कंपन्यांमध्ये आतापासून थोडी गुंतवणूक करणं फायद्याचं ठरू शकतं.
आणि मिडकॅप, स्मॉल कॅपचं काय? तिथे तर आधी मोठे परतावे मिळाले आणि नंतर एकदम वीस पंचवीस टक्के घसरण झाली.
हेलकावे बघायला मिळाले. यामागे मुख्य कारण म्हणजे व्हॅल्युएशन खूप वाढलं होतं.
म्हणजे भाव जास्त झाले होते.
हो, भाव जास्त झाले होते, मग प्रॉफिट बुकिंग झालं आणि एफ आय I विक्रीचा पण परिणाम होताच. अनेक कंपन्यांचे भाव त्यांच्या प्रत्यक्ष कामगिरीपेक्षा खूप पुढे गेले होते. पण हे जे करेक्शन झालं ना, ते तज्ज्ञांच्या मते बाजाराच्या आरोग्यासाठी चांगलं असतं.
हो.
अनावश्यक तेजी कमी होते.
ओके.
आता गुंतवणूकदार जास्त सावध झाले आहेत. ते आता कंपन्यांची गुणवत्ता, त्यांची आर्थिक स्थिती बघत आहेत. यालाच फ्लाईट टू क्वालिटी म्हणतात.
म्हणजे सुरक्षित गुंतवणुकीकडे कल वाढलाय.
अगदी. आणि ही घसरण म्हणजे चांगल्या कंपन्यांचे शेअर्स योग्य भावात खरेदी करण्याची संधी पण असू शकते.
तर मग पुढच्या पंधरा दिवसांसाठी काय रणनीती असावी गुंतवणूकदारांची, काय लक्षात घ्यावं?
सगळ्यात महत्त्वाचं, गुणवत्ता, क्वालिटीवर फोकस करा. मजबूत फंडामेंटल्स, कमी कर्ज, चांगला व्यवसाय असलेल्या कंपन्या निवडा.
ठीक आहे.
बद्दल बोललो किंवा इथेनॉल धोरणामुळे साखर क्षेत्राला फायदा होऊ शकतो.
आणि तिसरं?
तिसरं आणि अत्यंत महत्त्वाचं, स्टॉप लॉस वापरा. बाजारात अस्थिरता आहे, त्यामुळे आपलं कॅपिटल सुरक्षित ठेवणं खूप गरजेचं आहे.
उदाहरण म्हणून काही कंपन्यांची नावं घेऊ शकाल का? अर्थात हे आम्ही नेहमी सांगतो की ही केवळ उदाहरणं आहेत. गुंतवणूकदारांनी स्वतःचं संशोधन करावं आणि सल्लागाराचा सल्ला घ्यावा. ही माहिती फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी आहे.
निश्चितच. उदाहरण द्यायचं झाल्यास रियालिटीमध्ये कॉन्ट्रारियन म्हणून सोबा लिमिटेड किंवा अनंतराज लिमिटेड बघता येईल. अनंतराजकडे डेटा सेंटरमुळे वाढीची संधी आहे.
अच्छा.
बँकिंगमध्ये एयू स्मॉल फायनान्स बँक आहे. व्हॅल्युएशन आकर्षक वाटते आणि एन I एममध्ये सुधारणा अपेक्षित आहे. साखर क्षेत्रात बलरामपूर चिनी मिल्स इथेनॉल धोरणाचा लाभार्थी ठरू शकते.
आणि ॲग्रो? बाजारात जरी हे हेलकावे असले तरी देशांतर्गत ताकद आणि संभाव्य जागतिक सकारात्मक घडामोडींमुळे संधी आहेत, पण निवड करताना आता खूप सजग राहावं लागेल.
अगदी बरोबर. क्वालिटीला प्राधान्य द्यावं लागेल. बाजारातील अस्थिरता ही तात्पुरती असू शकते, पण देशांतर्गत बाजाराची वाढती ताकद ही दीर्घकालीन गोष्ट आहे.
आणि युएस फेडच्या निर्णयाकडे लक्ष राहीलच.
हो, जर एफ I S परतले तर बाजाराला आणखी बळ मिळेल. रियालिटी, ऑटोमध्ये धाडसी गुंतवणूकदार संधी शोधू शकतात, तर मिडकॅप, स्मॉल कॅपमध्ये आता फक्त क्वालिटी कंपन्यांवरच लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे.
जाता जाता एक विचार मनात येतोय.
जर देशांतर्गत गुंतवणूकदारांची ताकद अशीच वाढत राहिली, तर भविष्यात एफ I एसच्या येण्या जाण्याचा बाजाराच्या दिशेवरचा जो पारंपरिक प्रभाव आहे तो कितपत राहील? म्हणजे तो संबंध बदलेल का?
हा खूप चांगला प्रश्न आहे.
आणि गुंतवणूकदारांनी मिडकॅप, स्मॉल कॅपमधली ही घसरण तात्पुरती सुधारणा आहे की त्या कंपन्यांमध्ये काही मूलभूत प्रॉब्लेम आहे, हे कसं ओळखावं यावर खरंच विचार करायला हवा.